नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आत्तापर्यंत आपण पाहिलेलं असेल की ओल्ड आणि न्यूमध्ये काय फरक आहे. आता तुमच्यासाठी कुठला फायदेशीर आहे तोच आज आपण आजच्या या भागामधून जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी आपण एक गोष्ट थोडीशी रिपीट करतोय की ओल्डमध्ये काय डिफरन्स आहे आणि न्यूमध्ये काय डिफरन्स आहे. तर जर तुम्ही ओल्ड टॅक्स स्लॅब जर घेत असाल तर त्याच्यामध्ये डिडक्शन्स आहेत, अलाउन्सेस अवेलेबल आहेत आणि तुमचा जो स्टँडर्ड डिडक्शन आहे ते देखील अवेलेबल आहे. पण न्यूमध्ये काय आहे तर तुम्हाला फक्त स्टँडर्ड डिडक्शन जे आहे ते अवेलेबल आहे, बाकीचं डिडक्शन जे आहे ते अवेलेबल नाही आहे. जे तुमचे 1,50,000 जे आहेत ATCचं जे डिडक्शन आहे ते तुम्हाला न्यूमध्ये अवेलेबल नसणार आहे. आणि तुमचं होम लोन इंटरेस्ट म्हणजे सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टीचं जर होम लोन इंटरेस्ट असेल तर त्याच्यासाठी सुद्धा सूट नाही आहे दिलेली, म्हणजेच डिडक्शन जे आहे ते अवेलेबल नसणार आहे न्यूमध्ये, ते ओल्डमध्ये असणार आहे. म्हणजे हे 2 लाख रुपये आणि प्लस ते 1.5 लाख रुपये असं 3 लाखाचं एखाद्याचं जर डिडक्शन असेल तर त्यांच्यासाठी कुठला फायदेशीर ठरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुमच्या डिडक्शन लिमिट्स जर आत असतील किंवा एखाद्याची इन्व्हेस्टमेंटच नसेल एखाद्या बाबतीत तर अशांसाठी कुठला टॅक्स स्लॅब जो आहे तो फायद्याचा ठरू शकतो आणि कुठला टॅक्स स्लॅब फायद्याचा ठरू शकत नाही, याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्हाला हा फरक समजलेला असेल. मी ही गोष्ट कशासाठी रिपीट केली की जेणेकरून तुम्हालाही माहिती होईल की हाऊस लोनचं जे होम लोनचं जे इंटरेस्ट आहे ते इंटरेस्ट याच्यामध्ये घेतलं जाणार नाही आहे आणि इव्हन ते 1.5 लाखसुद्धा घेतले जाणार नाहीत. प्लस तुमचं NPS जे आहे ते सुद्धा यामध्ये एम्प्लॉयर जर कॉन्ट्रीब्युशन असेल तर ते कॉन्ट्रीब्युशन NPSचं घेतलं जाईल, पण एम्प्लॉईचं जर असेल तर ते घेतलं जाणार नाही. तर एखादं उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्याची पगार जर समजा 12,50,000 रुपये आहे आणि 12,50,000मध्ये त्या व्यक्तीचे होम लोन इंटरेस्ट 2 लाख रुपये पेड करतो आहे, त्याचबरोबर तो व्यक्ती ATCचं डिडक्शन 1,50,000 आहे, रिपेमेंट किंवा अदर जे त्यांच्या इन्व्हेस्टमेंट असतील त्या व्यक्तीच्या अशा 1.5 लाख आहेत. आता त्यांचा टॅक्स स्लॅब कशा पद्धतीने लागू होतो, जर त्या व्यक्तीने जर न्यू जर चूज केला तर 12,50,000 लेस स्टँडर्ड डिडक्शन 50,000 आणि 12 लाख उत्पन्नावर जो टॅक्स स्लॅब जो रेट जो आहे तर त्या रेटने तिथं इन्कम टॅक्स लागू होणार आहे. आणि इकडं ओल्डमध्ये जर बघायला गेलं तर 12,50,000 जे आहे त्यातले स्टँडर्ड डिडक्शन 50,000 वजा होणार आहेत, प्लस होम लोन इंटरेस्ट वजा होणार आहे आणि प्लस 1,50,000ची जी मर्यादा आहे ती वजावटीमध्ये मिळणार आहे आणि जे काही नेट इन्कम राहतं त्याच्यावर त्याला टॅक्स लागणार आहे. आणि तो टॅक्स रेट जो आहे म्हणजे टॅक्स स्लॅब जो आहे तो रेग्युलर जो ओल्डचा आहे म्हणजे 2.5 लाखापर्यंत जे उत्पन्न आहे ते करपात्र नसणार आहे आणि 2.5 लाख ते 5 लाखापर्यंत जो रेट आहे 5%चा तो 5 लाख ते 10 लाख 20% आणि 10 लाखाच्या पुढे 30% हा टॅक्स स्लॅब जो आहे तो तिथे लागू होणार आहे. अगदी याच गोष्टी आहेत. आता समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न, आपण आता उदाहरणादाखल ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, पण एखाद्या व्यक्तीचं जर उत्पन्न 7 लाखापर्यंत असेल आणि त्या व्यक्तीच्या जर इन्व्हेस्टमेंट झिरो असतील तर त्याच्यासाठी कुठला टॅक्स स्लॅब उपयोगाचा ठरू शकतो, ओल्ड ठरू शकतो की न्यू ठरू शकतो? तर समजा त्या व्यक्तीच्या इन्व्हेस्टमेंट झिरो असतील तर त्या व्यक्तीसाठी न्यू टॅक्स स्लॅब जो आहे म्हणजे तो उपयोगाचा ठरणार आहे. आणि जर समजा त्या व्यक्तीच्या इन्व्हेस्टमेंट असतील तर अगदी कुठलाही चूज केला तरी चालेल, पण त्यासाठी बेटर जो आहे तो न्यूज असणार आहे. त्यानंतर आपण दुसरा जर उत्पन्नाचा स्रोत बघितला, म्हणजे दुसरा हेड जर बघितला, 10 लाखापर्यंत जर उत्पन्न असेल आणि जर समजा तुमच्या इन्व्हेस्टमेंट किंवा तुमचं डिडक्शन लिमिट जे आहे ते 2.5 लाखाच्या आत असेल, जे होम लोन असेल किंवा आणखीन बाकीच्या गोष्टी असतील, त्या जर 2.5 लाखाच्या आत जर असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा न्यू हा जो आहे तो उपयोगाचा ठरणार आहे आणि जे 2.5 लाखाच्या पुढे जाणार आहे त्यांच्यासाठी ओल्ड उपयोगाचा ठरणार आहे. त्यानंतर 12 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांच्यासाठी जर बघितलं त्यांच्या इन्व्हेस्टमेंट किंवा डिडक्शन लिमिट जे आहे 3,25,000च्या आत असेल तर त्यांच्यासाठी न्यू परवडणार आहे आणि 3,25,000च्या जर पुढं जर डिडक्शन असतील तर त्यांच्यासाठी ओल्डच परवडणार आहे. आणि जर समजा एखाद्या व्यक्तीची पगार 15 लाखा किंवा 15 लाखाच्या पुढं जर जात असेल, म्हणजेच हे सगळे इन्कम जे सांगते मी डायरेक्ट ग्रॉस इन्कम सांगते, म्हणजे 7 लाखापर्यंत ज्यांचं इन्कम आहे ग्रॉस इन्कम त्यांच्यासाठी डिडक्शन लिमिट जर 1.5 लाखाच्या आत असतील किंवा काहीच नसतील तर त्यांच्यासाठी न्यू स्लॅब जो आहे तो उपयोगाचा ठरणार आहे. आणि 15 लाखाच्या मी तोच पार्ट रिपीट करते की 15 लाखापर्यंत जो आहे ग्रॉस इन्कम तर त्यांच्यासाठी जर डिडक्शन 3,50,000च्या आत जर असेल तर त्यांच्यासाठी न्यूज परवडणार आहे. आणि त्याचबरोबर जर त्यांच्या जर इन्व्हेस्टमेंट किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील, अलाउन्सेस असतील, डिडक्शन्स असतील किंवा होम लोन इंटरेस्ट असेल, हे 3,50,000च्या जर पुढे जात असेल तर त्यांच्यासाठी ओल्ड हा परवडणार आहे किंवा इवन सेमसुद्धा त्या ठिकाणी टॅक्स लागू शकतो. तर तुम्हाला तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर तुम्ही इन्कम टॅक्स साईटवर तुम्ही टॅक्स कॅल्क्युलेटर म्हणून सर्च जरी केलं तिथे तुम्हाला दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत, न्यू आणि ओल्ड. त्याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, चेकआउट करू शकता, स्टँडर्ड डिडक्शन वजा करून किंवा तिथं ज्या ज्या नॉर्म्स टाकलेले आहेत ते नॉर्म्स तुम्ही तिथं भरू शकता. इव्हन तुमच्या इन्व्हेस्टमेंट असतील, ATCचं डिडक्शन असेल, प्लस तुमचं होम लोन इंटरेस्ट असेल, तुमचे अलाउन्सेस असतील, त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फिलअप केल्यानंतर तुम्ही स्लॅब जो आहे ओल्ड किंवा न्यू तो चूज करू शकता आणि त्याच्यानुसार दोन्हीमधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स कॅल्क्युलेट करू शकता. जिथं कमी टॅक्स रेट तुम्हाला लागू शकतो तो तुम्ही चूज करू शकता. अगदी याच पद्धतीने बघितलं तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट ज्या पद्धतीने आहेत कोणाच्या 1.5 लाखाच्या असतील, कोणाच्या 2 लाखाच्या असतील, कोणाच्या 3 लाखाच्या असतील किंवा कोणाच्या जास्तीच्या असतील. त्या इन्व्हेस्टमेंटनुसार तुमचा टॅक्स स्लॅब जो आहे तो तुमच्यासाठी उपयोगाचा ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या इन्व्हेस्टमेंट चेकआउट करा आणि त्यानुसारच तुमचा टॅक्स स्लॅब आहे ओल्ड तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो की न्यू ठरू शकतो हे जाणून घ्या त्या साईट्सवर. तुम्हाला हा व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली? अशाच प्रकारच्या अर्थकारणाच्या वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी लँटर्न मराठीचे डिजिटल प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा A Lantern Marathi. धन्यवाद.